नमस्कार, मी श्रावणी अंगवलकर Vruttakosh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. नवरात्र विशेष दिवस तिसरा. जीवनातील निगडीत प्रश्नांना मिळाली लेखणीची साथ, भावना, संवेदना, सत्य उलगडले शब्दात. शब्दांच्या या प्रवासात मिळालं पद्मश्रीचं गौरवस्थान आणि साहित्य विश्वात उमटलं त्यांचं अनोखं स्थान. नवरात्रीच्या या स्त्री शक्ती उत्सवात आज जाणून घेऊया हिंदी साहित्यातील प्रसिद्ध लेखिका मालती जोशी. हिंदी आणि मराठी या दोन्ही साहित्य क्षेत्रात त्यांचं योगदान उल्लेखनीय आहे. तरी देखील हिंदी साहित्य विश्वात त्यांचं नाव विशेषत्वाने गाजलं. मालती जोशी एक अशा लेखिका ज्यांनी केवळ साहित्याच्या दुनियेत नव्हे तर शिक्षण क्षेत्रातही मोलाचं योगदान दिलं आणि या कार्याची दखल घेत भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील औरंगाबाद येथे झाला, पण शिक्षण मात्र मध्य प्रदेशात पूर्ण झालं. विशेषतः इंदोर शहरातील त्यांचा घट्ट संबंध राहिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ आणि डॉक्टर होळकर महाविद्यालयातून त्यांनी पदवीपर्यंत शिक्षण घेतलं. त्यानंतर हिंदी विषयात पदव्युत्तर पदवी मिळवली आणि अशा रीतीने त्यांचा साहित्य प्रवास सुरू झाला. लेखनाला सुरुवात गीतलेखनाने होऊन नंतर त्यांनी कथा, बालकथा, कादंबऱ्या असं विपुल साहित्य लेखन केले. त्यांच्या कथा नेहमीच जीवनाशी निगडीत राहिल्या आहेत, जसे हुंडा, महागाई, मध्यमवर्गीय आयुष्याचे प्रश्न हे सगळं त्यांनी सहज, सोप्या पण संवेदनशील भाषेत मांडले. त्यांच्या कथासंग्रहांमध्ये एक घर सपनों का, बोल री कठपुतली, बाबुल का घर, शापित शैशव, तर कादंबऱ्यांमध्ये राग विराग, ज्वालामुखी के गर्भ में, सहचारिणी, पाषाण युग या प्रमुख आहेत. बालसाहित्य क्षेत्रातही त्यांचं योगदान लक्षणीय ठरले आहे, जसे की दीदी की घडी, रंग बदलते खरबुजे, जीने की राह या कथांनी मुलांच्या मनावर ठसा उमटवला. पुरस्कार आणि सन्मान पाहूया. त्यांच्या लेखनाला वेळोवेळी गौरव मिळाला आहे.
1983मध्ये भारतीय भाषा परिषद पुरस्कार, 1984मध्ये महाराष्ट्र शासनाचा सन्मान, 1985मध्ये अहिंदी भाषी लेखिका म्हणून राज्यपालांकडून पुरस्कार, 2006मध्ये मध्य प्रदेश शासनाचा शिखर सन्मान, तसेच ओजस्विनी पुरस्कार, दुष्यंत कुमार साधना पुरस्कार, मैथिली शरण गुप्त राष्ट्रीय सन्मान आणि वनमाली स्मृती सन्मान आणि 2018मध्ये भारताचे राष्ट्रपतींच्या हस्ते मिळालेला पद्मश्री पुरस्कार हे त्यांच्या साहित्य प्रवासाचे सर्वोत्कृष्ट शिखर ठरते. काही महत्त्वाच्या कथा. त्यांच्या कथांचे वैशिष्ट्य म्हणजे महिलांच्या आयुष्याची संवेदनशील मांडणी. दादी की घडी, इच्छाशक्ती, प्रेम आणि संयुक्त कुटुंबाचं महत्त्व सांगणारी कथा. स्नेहबंध, सास बहू नात्यातील मानवी पैलू उलगडणारी कथा. हादसे और हौसले, मध्यमवर्गीय जीवनातील सत्याचं वास्तववादी दर्शन घडवणारी कथा. कथा सांगणं म्हणजे केवळ शब्द मांडणं नव्हे, तर आयुष्याचं वास्तव उलगडणं असतं. नवरात्रीच्या या मंगलमय दिवसात मालती जोशी यांचं लिखाण म्हणजेच समाजाच्या वेदना, संघर्ष आणि संवेदनांना शब्दरूपात सजवणारी नवरात्रीची तिसरी माळ. आजची ही नवरात्री विशेष मालिका आवडली असल्यास Vruttakosh या आमच्या यूट्यूब चॅनलला शेअर, लाईक आणि कमेंट नक्की करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.